तर श्रोते हो, अशा पद्धतीनं तज्ज्ञांचं मार्गदर्शन आपण या कार्यक्रमामध्ये जाणून घेतलेलं आहे. श्रोते हो, यानंतर आपण ऐकणार आहोत शाहीर महादेव आडागळे यांनी कोरोना यावर आधारित तयार केलेला पोवाडा.
आली महामारी कोरोना संगे सारी, आली महामारी कोरोना संगे सारी, आली महामारी कोरोना संगे सारी, आली महामारी कोरोना संगे सारी. वुहानने केला घात, दाविले विषारी दात. वुहानने केला घात, दाविले विषारी दात, दाविले विषारी दात, दाविले विषारी दात. जगी वेळ आणली भारी, जगी वेळ भारी, जगी वेळ आणली भारी, जगी वेळ भारी. चायनाची तिरकी चाल, लॉकडाऊनने ठरली फोल. चायनाची तिरकी चाल, लॉकडाऊनने ठरली फोल, लॉकडाऊनने ठरली फोल. चायनाची तिरकी चाल. जगी लाखो बळी गेले नर अन नारी, लाखो बळी गेले नर अन नारी, लाखो बळी गेले गेले नर अन नारी, लाखो बळी गेले नर अन नारी. स्वदेशीची भरूया झोळी, चायनाची करूया होळी. स्वदेशीची भरूया झोळी, चायनाची करूया होळी, चायनाची करूया होळी, स्वदेशीची भरूया झोळी. आता पाकिस्तान नेपाळची, नेपाळची बारी, पाक नेपाळची बारी, नेपाळची बारी, पाक नेपाळची बारी, नेपाळची बारी, नेपाळची बारी, पाक नेपाळची बारी. हिंदुस्तानी शेरदिल जवान, शाहीर महादेव करी नमन. हिंदुस्तानी शेरदिल जवान, शाहीर महादेव करी नमन, करी नमन, करी नमन.
आ फिरवा माघारी कोरोना संग सारी, फिरवा माघारी कोरोना संग सारी, आली महामारी कोरोना संगे सारी, आली महामारी कोरोना संगे सारी, आली महामारी कोरोना संगे सारी, आली महामारी मारी कोरोना संगे सारी.